नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल म्हणजेच Ashwini Bhamre Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात आधी तुम्हाला कार्तिकी एकादशी आणि तुलसी विवाहानिमित्त खूप खूप शुभेच्छा. देव उठणी एकादशी कथा आणि महत्त्व हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर आता आपण भाग 1 सुरुवात करूया, म्हणजेच देव उठणी एकादशी म्हणजे काय. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत पवित्र आणि मंगल दिवसाबद्दल, देवउठणी एकादशी, ज्याला प्रबोधिनी एकादशी किंवा तुळशी विवाह एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि संपूर्ण विश्वात नवचैतन्याची लहर पसरते. देवउठणी एकादशी ही कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी असते. या दिवशी चातुर्मास संपतो, म्हणजे आषाढी एकादशीपासून आजपर्यंत भगवान विष्णू क्षीरसागरात शयन करत होते. या काळात विवाह, मुंज, गृहप्रवेश यासारखी शुभ कार्ये थांबतात. पण आजच्या दिवसापासून सगळीकडे पुन्हा शुभारंभ होतो, कारण देव जागे होतात. आता आपण जाणून घेणार आहोत भाग 2 यामधून या दिवसाचं आध्यात्मिक महत्त्व. खूप सुंदर आहे, व्हिडिओ स्किप न करता नक्की ऐका. देवउठणी एकादशी हा फक्त देवांचा उठण्याचा देवउठणी एकादशी हा फक्त देवांचा उठण्याचा दिवस नाही, तर तो आध्यात्मिक जागृतीचा दिवस आहे. आपल्या मनातल्या आळशीपणाला, नकारात्मक विचारांना आणि अंधकाराला झटकून देऊन आत्मविश्वास, भक्ती आणि सकारात्मकतेने नवा प्रारंभ करण्याची ही वेळ आहे. हा दिवस आपल्याला सांगतो, देव जागा झाला, आता तुम्ही जागा हो. देव जागा झाला, आता तूही जागा हो. छान आहे ना? आता आपण भाग 3 जाणून घेणार आहोत, देव उठण्याची पूजा आणि विधी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. विष्णूंच्या प्रतिमेसमोर शंख, चक्र, गदा, पद्म असलेले रूप ध्यानात ठेवून पूजन करावे. तुळशीपत्र, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावं.
या दिवशी उपवास केल्याचं मोठं पुण्य मिळतं असं शास्त्र सांगतं. संध्याकाळी दिवे लावून देव जागा झाला, देव उठला असं म्हणत आरती केली जाते. घरभर भक्तिभाव, उजेड आणि मंगल वातावरण पसरतं. या आधीच्या व्हिडिओमध्ये आरती ही आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, तर नक्की ऐका, खूप सुंदर आहे. आता आपण बघणार आहोत भाग 4, देवउठणी एकादशीची पौराणिक कथा. एकेकाळी क्षीरसागरात भगवान विष्णू योगनिद्रेत होते. देव, ऋषी आणि मानव सर्वजण त्यांच्या जागृतीची वाट पाहत होते. लक्ष्मी देवीने विष्णूंना जाग करताना म्हटलं, प्रभो, आता 4 महिने झाले तुम्ही निद्रेत आहात. भक्त तुमच्या कृपेची वाट पाहत आहेत. आता उठून सृष्टीत आनंद फुलवा. भगवान विष्णू हसून म्हणाले, देवी, जो भक्त आजच्या दिवशी माझं पूजन करेल त्याला चातुर्मासातील सर्व व्रतांचे फळ मिळेल. बघा किती सुंदर माहिती आहे. आजचं व्रत जे करणार आहे त्यांना चातुर्मासातील सर्व फळं या व्रताने मिळणार आहेत. मग करताय ना आजचं व्रत, तुम्ही नक्की करा. त्या क्षणी विष्णूंच्या डोळ्यात तेज झळकलं आणि सृष्टीत प्रकाश, पुन्हा प्रकाश, उत्साह आणि आनंद पसरला. देवउठणीच्या दिवशी अशा प्रकारे संपूर्ण जग भक्तीच्या प्रकाशाने उजळून निघालं. आता आपण बघणार आहोत भाग 5 म्हणजेच तुळशी विवाह कथा. देवउठणी एकादशीची तुळशी विवाहाचं खूप घट्ट असं नातं आहे. कथेप्रमाणे तुळशी म्हणजेच वृंदा, जी एक पतिव्रता आणि धर्मपरायण स्त्री होती. तिचा पती जालंधर हा असुर होता, पण वृंदेच्या पतिव्रतेमुळे तो अजय झाला होता. देवतांना त्याचा पराभव करायचा होता, म्हणून भगवान विष्णूंनी जालंधरचं रूप घेऊन वृंदेचं पतिव्रत्य भंगवलं. त्या घटनेनंतर वृंदा दुःखी झाली आणि विष्णूंना शाप दिला. असा शाप दिला की तू दगडाचा होशील. या शापामुळे भगवान विष्णू शाळग्रामशिला झाले. वृंदेने आपलं शरीर सोडलं आणि पृथ्वीवर तुळशी या रूपात अवतरली.
भगवान विष्णूंनी तिच्या भक्तीचा सन्मान करण्यासाठी तिच्याशी विवाह केला. म्हणूनच या दिवशी तुळशी आणि शाळग्रामचा विवाह केला जातो. हा विवाह म्हणजे भक्ती, पवित्रता आणि समर्पणाचं प्रतीक आहे. आता आपण जाणणार आहोत भाग 6. यामध्ये या दिवसाचे पुण्य आणि फायदे. खूप सुंदर आहे, व्हिडिओ स्किप न करता नक्की ऐका. या दिवशी उपवास आणि पूजन केल्यास पापांचा नाश होतो, जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. भक्ताला चातुर्मासातील सर्व व्रतांचे पुण्य प्राप्त होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनात श्रद्धा आणि भक्ती वाढते. हा दिवस आत्मिक शांती आणि मानसिक स्थिरता देणारा असतो. देवउठणीच्या दिवशी केलेलं एक तुळशी पत्राचं अर्पणही अनंत पुण्य देणारं असतं. आता आपण भाग 7कडे वळूया. यामध्ये आपण बघणार आहोत देवउठणी एकादशीचा संदेश. काय संदेश आहे नक्की ऐका. देवउठणी आपल्याला सांगते, देव जागा झाला, आता तूही जागा हो. आपल्या मनातील अंधारमयता दूर करून नवा उजेड आणण्याची ही वेळ आहे. जसं भगवान विष्णू निद्रेतून जागे होतात, तसं आपणही आपल्या विचारांमध्ये, कृतीमध्ये आणि श्रद्धेमध्ये जागं व्हावं. देवउठणी एकादशी म्हणजे नव्या सुरुवातीचा दिवस, नवी ऊर्जा, नवा प्रकाश आणि भक्तीचा नवा प्रवास. देवउठणी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्री विष्णू, जय तुळशी माते. आपल्या सर्वांच्या जीवनात शांती, आनंद आणि समृद्धी नांदो हीच तुळशी मातेचरणी आणि विष्णुदेवांचरणी प्रार्थना करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ, माहिती, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.